आज आपण अतिशय पाचक असा मुखवास करणार आहोत. हा मुखवास खाल्ल्यावर लाळेचं प्रमाण वाढतं, तोंडाची दुर्गंधी कमी होते आणि जर तुम्हाला जेवण झाल्यावर काहीतरी गोड खायचं क्रेविंग होत असेल तर ते नक्कीच कमी होतं. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा मुखवास करण्यासाठी इथे मी दोन वाट्या बडीशेप घेते आहे. वजनी दोनशे ग्रॅम बडीशेप आहे. मी इथे नेहमीची थोडी जाडसर बडीशेप असते ती घेतलेली आहे, पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडी बारीक जी लखनवी बडीशेप असते तीही घेऊ शकता. इथे मी दोन लिंब घेतलेली आहेत. लिंबांचा आधी रस काढून घेऊयात. या बडीशेपमध्ये वापरणाऱ्या प्रत्येक गोष्टीमुळे काही ना काही खास फायदे होतात. तर इथे मी दोन्ही लिंबांचा रस काढून घेतलेला आहे. लिंबू आहे म्हणजे व्हिटॅमिन सी आहे. या लिंबाच्या रसात मी आता पाव चमचा हळद घालते. लिंबाच्या रसात हळद अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हा हळद घातलेला लिंबाचा रस या बडीशेपमध्ये घालते आणि आपली बाकीची तयारी होईपर्यंत बडीशेपला हा रस छान लावून ठेवायचा, म्हणजे बडीशेपमध्ये तो छान मुरतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बडीशेपला लिंबाचा रस व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता लिंबाच्या रसातच तुम्ही मीठही घालू शकता. तर इथे मी अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा आपलं साधं नेहमीचं मीठ घेतलेलं आहे. माझं सुरुवातीला लिंबाच्या रसात मीठ घालायचं राहिलं ते मी आत्ता घालते आहे, पण लिंबाच्या रसात मीठ घातलं तर बडीशेपला एकाच वेळेला व्यवस्थित लागेल. यात मी काळं मीठ घातलेलं आहे, कारण काळं मीठ पाचकही असतं आणि बडीशेपला यामुळे मस्त चटपटीत स्वाद येतो. तर लिंबू हळद मीठ बडीशेपला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आपली बाकीची तयारी होईपर्यंत बडीशेप आपण बाजूला ठेवून देऊया. गॅसवर मी एक जाडबुडाची कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक वाटीभर अळशी घालते. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून अळशी आपल्याला छान खमंग भाजून घ्यायची आहे. अळशी भाजली गेली की याचा रंग बदलतो आणि अळशी तडतडायला लागते. अळशी खाल्ल्याने हृदयाचं आरोग्य सुधारतं, केसांसाठी त्वचेसाठी अळशी खाणं फायदेशीर आहे, शिवाय पचनासाठीही चांगली आहे. अळशी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अळशीमध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी अळशी खाल्ल्याने फायदा होतो. अशी सहसा अळशी खाल्ली जात नाही, त्यामुळे मुखवासामध्ये अशी अळशी घातली की अळशी नक्की खाल्ली जाईल. ते अळशीचा रंग बदललेला आहे. अळशी अगदी छान खमंग भाजून झालेली आहे. अळशी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते आणि याच कढईत मी आता तीळ भाजून घेते. इथे मी अर्धा वाटी तीळ घेतलेले आहेत, बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही पॉलिशचेही तीळ घेऊ शकता. तिळामध्ये कॅल्शियम, फायबर, प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हाडांसाठी, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी तीळ खाल्ल्याने खूप फायदे होतात. म्हणूनच यामध्ये आपण तीळ घातलेले आहेत. तीळ आपले सहसा खाल्ले जात नाही, त्यानिमित्ताने तीळ खाल्ले जातील. तर इथे आपले तीळही भाजून झालेले आहेत. तीळही मी काढून घेते आणि आता याच कढईत मी अर्धी वाटी ओवा भाजून घेते. सगळ्या गोष्टी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायच्या आहेत.
ओवा भाजत आला की ओव्याचा रंग बदलतो आणि घरात मस्त सुगंध यायला लागतो. ओवा ही अतिशय पाचक आहे. ओव्यामुळे गॅस, ॲसिडिटी कमी होते, सर्दी खोकला असेल तर तोही कमी होतो. म्हणूनच या मुखवासामध्ये आपण ओवा घेतलेला आहे. तर साधारण दोन तीन मिनिट भाजल्यावर ओवाही भाजून झालेला आहे, ओव्याचा रंग बदललेला आहे आणि आमच्या घरात मस्त सुगंध यायला लागलेला आहे. ओवाही मी काढून घेते आणि याच कढईत मी आता बडीशोप भाजून घेते. साधारण पंधरा वीस मिनिट आपल्या बाकीच्या गोष्टी भाजेपर्यंत लिंबू मिठाचा रस यामध्ये अगदी व्यवस्थित मुरला आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून बडीशेप आपल्याला छान खमंग भाजून घ्यायची आहे. लिंबाचा रस लावल्यामुळे बडीशेप थोडी ओलसर असते. बडीशेप अगदी व्यवस्थित कोरडी होईपर्यंत छान खमंग भाजून घेऊयात. बडीशेप खाल्ल्यानेही पचन सुधारते, तोंडाची दुर्गंधी कमी होते. यामध्ये भरपूर फायबर्स असल्याने वजन कमी होण्यासही मदत होते, शिवाय हार्मोनल बॅलन्स राखण्यासही मदत होते. इथे बाकीच्या सगळ्या गोष्टींपेक्षा बडीशेप आपण जास्त प्रमाणात घेतलेली आहे. तर साधारण सात आठ मिनिट भाजल्यावर बडीशेप अगदी व्यवस्थित कोरडी झालेली आहे, छान खमंग भाजून झालेली आहे. मी बाउलमध्ये काढून घेते आणि या सगळ्या गोष्टी थोडा वेळ गार व्हायची वाट बघूया. सगळ्या भाजलेल्या गोष्टी गार होत आहेत तोपर्यंत इथे माझ्याकडे एक मोठा खडीसाखरचा खडा आहे, तोही मी थोडा कुटून घेते, म्हणजे याची थोडी पावडर करून घेते. आमच्याकडे किंचित गोडसर mukhwas आवडतो म्हणून मी यामध्ये खडीसाखर घालते आहे. तुम्हाला जर खडीसाखर नसेल घालायची तर नाही घातली तरी चालू शकतं. आता खडीसाखर ही अतिशय पाचक असते, ॲसिडिटी कमी होते, खोकला कमी होतो. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित गार झालेल्या आहेत. तुम्हाला जर हा mukhwas असाच खायचा असेल तर तुम्ही असाचही खाऊ शकता किंवा तुम्हाला पावडर करायची असेल तर पावडर करू शकता. तर मी इथे याची पावडर करणार आहे. खूप अगदी बारीक पावडर करत नाही आहे, थोडी जाडसरच ठेवते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे, खूप अगदी बारीक पावडर केलेली नाही आहे. आता यामध्ये मी खडीसाखर घालते, मी दोन चमचे ज्येष्ठमधाची पावडर घालते आणि दोन चमचे सुंठ पावडर घालते. सुंठ पावडर, ज्येष्ठमध पावडर घातल्यामुळे सर्दी खोकला असेल तर तो कमी होतो, पचन सुधारते आणि असे बरेच फायदे होतात. पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर इथे आपला अगदी झटकीपट असा मस्त चवीचा mukhwas तयार झालेला आहे. सगळ्या पाचक गोष्टी या मुखवासामध्ये आपण घातलेल्या आहेत, त्यामुळे mukhwas अगदी आरोग्यदायी आहे. त्यांना जेवण झाल्यावर काहीतरी गोड खायची इच्छा होते, अशा वेळेला एक चमचाभर हा mukhwas खाल्ला ना तर गोड खायची इच्छा होणार नाही. अतिशय छान लागणारा, पटकन होणारा mukhwas नक्की करून बघा, बरेच फायदे होतील. आजची ही मुखवासाची रेसिपी आवडली का जरूर मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.